Kark rashi, भावना, करुणा आणि नात्यांच्या धाग्यांनी विणलेली ही रास नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात एका अनोखी दैवी वळणाला सामोरे जाणार आहे. आतापर्यंत ज्या गोष्टींसाठी तुम्ही शांतपणे झगडत होता, ज्या व्यक्तींनी तुम्ही मनापासून जपलं, त्यांच्याच हातून झालेल्या काही घटनांनी तुमचं मन खोलवर हलणार आहे. पण या अश्रूंमागे एक मोठं दैवी रहस्य लपलेलं आहे, कारण या घटनेमुळेच तुमचं संपूर्ण जीवन एका नवीन अध्यायात प्रवेश करणार आहे. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात चंद्राची स्थिती, मंगळ आणि शनीच्या दृष्ट्या तसेच केतूच्या हालचाली Kark राशीवर खोल परिणाम करणार आहेत. परमेश्वर स्वतः नियतीचं पान उलटवणार आहेत आणि त्याच क्षणी तुम्हाला जाणवणार आहे की तुमचं जुनं जीवन संपून एक नव्या दैवी प्रवासाची सुरुवात झाली आहे. Kark rashi, आता चंद्र आणि मंगळाचा तीव्र संयोग होईल. भावना, वेदना आणि यांचा पुनर्जन्म होणार. Kark राशीचा अधिपती हा चंद्र जेव्हा मंगळाच्या समीप येतो तेव्हा मन आणि कृती यांच्यातील संघर्ष तीव्र होतो. या आठवड्यात तुम्हाला जाणवेल की आतापर्यंत दडवलेल्या भावना अचानक फुटून बाहेर येत आहेत. एखाद्या नात्यातील ताण, पूर्वी केलेल्या अन्यायाची खंत किंवा अपूर्ण अपेक्षा तुमचं मन अश्रूंनी ओथंबवेल. काहींना आपल्या आईवडिलांशी, जोडीदाराशी किंवा मुलांशी भावनिक वाद होऊ शकतो, पण या सर्वात परमेश्वर तुम्हाला शिकवत आहेत की अतिप्रेम हेही वेदनेचं मूळ असतं. या अश्रूंमधूनच तुमचं अंतर्मन शुद्ध होईल. पुढे तुम्ही अधिक मजबूत, आत्मविश्वासी आणि भावनिकदृष्ट्या परिपक्व होणार आहात. Kark rashi, केतूचा प्रभाव असेल. भूतकाळाच्या सावल्या विरघळणार. केतू हा पंचम भावात कार्यरत असल्यामुळे भूतकाळातील प्रेम, जुने नातेसंबंध आणि दडपलेले भाव पुन्हा उफाळून येतील. एखादा जुना मित्र, पूर्वप्रेमी किंवा विसरलेली आठवण अचानक समोर येईल. काहींना हे सुखद असेल, पण काहींसाठी ते वेदनादायी ठरेल. या काळात परमेश्वर तुमचं कर्मकर्ज मिटवण्याच्या प्रक्रियेत आहेत. तुम्हाला जे काही गमवावं लागेल ते नियतीच्या मुक्ततेसाठी आवश्यक आहे. तुम्ही जे सोडाल ते पुन्हा नव्या रूपात परत मिळेल, पण तेव्हाच जेव्हा तुम्ही त्या बंधनातून मुक्त व्हाल. Kark rashi, शनीची दृष्टी हा वास्तवाचा कठोर धडा असेल. शनी नवम भावावरून तुमच्या श्रद्धेची कसोटी घेत आहे. ज्यावर तुम्ही आंधळा विश्वास ठेवला त्याच व्यक्तीने किंवा परिस्थितीने तुम्हाला फसवणूक दिल्यासारखं वाटेल, पण हा धोका तुम्हाला सत्याच्या जवळ नेतो. शनी सांगतो, भावनांनी नव्हे न्यायाने वागा. तुम्हाला जीवनात कुणावर विश्वास ठेवायचा आणि कुणावर नाही हे समजेल. ही वेळ वेदनेची असली तरी तुमच्या पुढील आयुष्याची सर्वात महत्त्वाची तयारी आहे. आता गुरुचा गूढ हस्तक्षेप होईल. अध्यात्माची परिवर्तनाची सुरुवात होईल. बृहस्पती अष्टम भावात असल्यामुळे अदृश्य शक्तींचा प्रभाव प्रबळ होईल. या काळात अचानक तुम्हाला दैवी अनुभव, गूढ स्वप्न किंवा अंतर्प्रेरणा मिळू शकते. गुरु तुमच्या आत्म्याशी संवाद साधत आहेत. तुमचं मन दैनंदिन जगापासून वेगळं होऊन आध्यात्मिक दिशेने आकर्षित होईल.
तुम्ही का मी असा प्रश्न विचाराल, पण उत्तर मिळेल, कारण तू तयार आहेस. ही वेळ ध्यान, प्रार्थना आणि मौन यासाठी सर्वोत्तम आहे. जे तुम्हाला आतापर्यंत तोडत होतं ते आता तुम्हाला घडवणार आहे. कर्क राशी, आता कौटुंबिक वातावरणातील हालचाल प्रेमाच्या रूपात परीक्षा असेल. या आठवड्यात घरात काही भावनिक संघर्ष निर्माण होऊ शकतो. एखादा गैरसमज, अपमान किंवा न सांगितलेली दुःख पृष्ठभागावर येईल. परंतु हे सर्व परमेश्वराच्या योजना आहेत, कारण कधी कधी नातं मजबूत व्हायचं असेल तर त्याला एकदा मोडून पुन्हा घडवावं लागतं. कर्क राशीचे लोक घर सोडून थोडा काळ एकांतात जाण्याचा विचार करतील. काहींना आत्मपरीक्षणाचा काळ लाभेल. जो या काळात शांत राहील तो पुढील काळात घरातील सन्मान, प्रेम आणि आधार पुन्हा मिळवेल. आता आर्थिक उलथापालथ होईल. जुने मार्ग संपणार आणि नवे दरवाजे उघडणार. गुरु आणि मंगळ यांच्या परस्पर दृष्ट्यांमुळे आर्थिक क्षेत्रात मोठा बदल होऊ शकतो. एखादे जुने गुंतवणूक धोरण अयशस्वी होईल किंवा तुम्हाला अचानक नवीन कामाची संधी मिळेल. काहींना आर्थिक नुकसानाचा अनुभव येईल, पण काही तास किंवा दिवसांनी त्याच्यापेक्षा दुप्पट फायदा मिळू शकतो. हा कर्मफल समतोल आहे. या काळात नको त्या जोखमी टाळा, पण नियती जे देत आहे त्याचा स्वीकार करा, कारण पुढच्या महिन्यात हाच बदल तुम्हाला स्थैर्य आणि संपन्नता देणार आहे. आरोग्य आणि मनोवृत्ती अंतर्मनाच्या आरशात पाहण्याची वेळ आता आली आहे. चंद्रावर ताण आल्याने कर्क राशीचे जातक या काळात अस्वस्थ, चिंताग्रस्त आणि भावनिक थकलेले वाटतील. झोप कमी होईल, भूक मंदावेल आणि मनात सतत काहीतरी घडणार आहे असं वाटत राहील. पण हीच वेळ आहे स्वतःकडे पाहण्याची. आरोग्य सुधारण्यासाठी ध्यान, प्राणायाम आणि पाण्याशी संबंधित साधना करा. दररोज चंद्राला अर्घ द्या. या काळात जेवढं शांत राहाल तेवढेच परमेश्वर तुमच्या मनात प्रकाश होतील. वेदनेचा अर्थ शुद्धीकरण आहे, तेव्हा तिचा आदर करा. गूढ स्वप्न आणि संकेतांकडे लक्ष द्या. परमेश्वराचा संवाद सुरू होईल. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तुमचं अवचेतन मन अत्यंत सक्रिय राहील. तुम्हाला काही विलक्षण स्वप्न दिसतील, जसं की पाणी, चंद्र, मंदिर, शंख किंवा जुन्या ओळखीच्या लोकांची भेट. ही स्वप्न परमेश्वराचे संकेत आहेत. प्रत्येक स्वप्नात काही संदेश असेल, कधी सावधगिरीचा, कधी आशीर्वादाचा. तुमचं मन दिवसभर विचित्र भावनांनी भारलेलं राहू शकतं. या सर्व संकेतांची नोंद ठेवा. पुढच्या आठवड्यात त्याचा अर्थ उलगडताना तुम्हाला जाणवेल की नियती आधीच तुम्हाला तयार करत होती. नात्यांचा पुनर्जन्म होईल. तुटलेले पुन्हा जोडणार, पण नव्या अर्थाने. या काळात काही नात्यात स्पष्टता येईल. काही लोक कायमचे दूर जातील, तर काही नव्या ओळखीतून तुमच्या जीवनात प्रकाश आणतील. जे जुने संबंध संपले आहेत ते पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे, पण यावेळी भावनिक गुलामी नसेल. तुम्ही अधिक आत्मसन्मानाने, आत्मविश्वासाने ते नातं जपणार आहात. काहींना विवाह, साखरपुडा किंवा दीर्घकालीन प्रेमसंबंधाच्या दिशा दिसतील.
पण हे सर्व फक्त त्यांनाच मिळेल ज्यांनी भूतकाळातील वेदना क्षमेत परिवर्तित केल्या आहेत. नोव्हेंबरचा शेवट नियतीचा अंतिम निर्णय आणि नवं अध्याय असेल. नोव्हेंबरच्या अखेरच्या दिवसात चंद्र थेट Kark राशीत प्रवेश करतो, म्हणजे तुमच्या आत्म्याचा स्वामी स्वतः तुमच्या राशीत परततो. ही वेळ अत्यंत भावनिक पण दैवी ठरणार आहे. काहींना असे वाटेल की सगळं गमावलं, पण प्रत्यक्षात तुम्ही एका नव्या जन्मद्वारावर उभे आहात. हेच ते क्षण आहे जिथे परमेश्वर स्वतः तुमचं भविष्य नव्याने लिहत आहेत. या काळात घेतलेले निर्णय, वाहिलेले अश्रू आणि उमटलेली मौन प्रार्थना हे सर्व पुढच्या वर्षाच्या सुरुवातीला तुमचं भाग्य बदलतील. Kark rashi, तुमच्यासाठी काही दैवी सल्ला आहे. दररोज रात्री झोपण्यापूर्वी पाण्याच्या ग्लासजवळ ओम सोमाय नमः मंत्र 11 वेळा म्हणा आणि ते पाणी प्या. घरात शांतता राखा, कोणाशीही वाद टाळा. दूध, पांढऱ्या वस्तू आणि चांदीच्या वस्तूंचं दान केल्याने चंद्र आणि परमेश्वर प्रसन्न होतील. शक्य असल्यास 27 नोव्हेंबरच्या रात्री चंद्राकडे पाहत मौन प्रार्थना करा. त्या क्षणी तुम्हाला आतून उत्तर मिळेल. नोव्हेंबर 2025च्या शेवटच्या आठवड्यात Kark राशीसाठी घडणाऱ्या घटना या फक्त घटना नसतील, त्या परमेश्वराच्या योजनेचा एक खोल आणि अदृश्य भाग असतील. तुम्ही ज्याला दुःख समजता, ज्याला नुकसान मानता, ते खरं तर दैवी पुनर्जन्माचं द्वार आहे. कारण नियती नेहमी तोडूनच घडवते. Kark rashi ही चंद्राची रास, भावना, मातृत्व, संवेदना आणि आत्मत्याग त्याचं प्रतीक. या राशीचे लोक इतरांसाठी जगतात, पण आता परमेश्वर म्हणत आहेत, आता स्वतःसाठी जगण्याची वेळ आली आहे. या काळात तुम्ही भावनांनी भारलेले असाल. कदाचित काही गोष्टी गमावल्यासारख्या वाटतील, पण त्या सर्व घटना तुम्हाला एका नवीन आध्यात्मिक उंचीवर नेण्यासाठी घडत आहेत. जे अश्रू तुम्ही वाहणार आहात ते तुमचं दुर्बलपण नाही, ते तुमचं शुद्धीकरण आहे. त्या प्रत्येक अश्रूच्या थेंबातून परमेश्वर तुमचं नवं भविष्य लिहित आहेत. या आठवड्यात तुम्हाला जे काही त्रासदायक वाटेल ते प्रत्यक्षात तुमचं कर्मशुद्धीकरण आहे. जुन्या कर्मांची परतफेड, अपूर्ण अपेक्षा, तुटलेली नाती आणि विसरलेले स्वप्न हे आता सर्व मागे सोडण्याची वेळ आली आहे. कारण तुमचा आत्मिक वर्तुळ पूर्ण झाला आहे. आता नव्या जन्मचक्राची सुरुवात होणार आहे. आणि तुम्हाला दुखावलं त्यांचाही आभार माना, कारण त्यांच्या माध्यमातूनच परमेश्वराने तुमची ताकद जाणवली आहे. जे नातं संपलं त्यातून तुम्ही शहाणपण घेतलं आहे. जे स्वप्न तुटलं त्यातून तुम्ही वास्तव ओळखलं आहे. आणि जे तुम्ही गमावलं तेच भविष्यात नव्या रूपात, अधिक मोठ्या स्वरूपात परत येणार आहे. नोव्हेंबरच्या शेवटच्या दिवसात जेव्हा चंद्र स्वतः Kark राशीत प्रवेश करेल तेव्हा तुम्हाला अंतर्मनात एक विलक्षण शांतता जाणवेल. जणू सगळं काही तुटून पुन्हा जोडलेलं आहे, पण आता ते अधिक पवित्र आणि दृढ झालं आहे. त्या क्षणी तुम्ही समजाल की हे सर्व परमेश्वराचं नाटक होतं आणि तुम्ही त्यातला प्रमुख पात्र, ज्याला आता स्वतःच्या प्रकाशाची जाणीव झाली आहे. आता तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय उघडतो आहे, जिथे तुम्ही कोणाचं प्रतिबिंब नाही तर स्वतःचा प्रकाश आहात. ज्यांना आधी तुम्ही आधार दिला आता तेच तुमच्याकडे येतील. ज्याने तुमचा तिरस्कार केला ते आता तुमच्या यशाची साक्ष देतील आणि ज्याचं तुम्ही स्वप्न पाहिलं ते आता वास्तव्याच्या रूपात तुमच्यासमोर येईल. हा काळ म्हणजे भावनांच्या अंत्यसंस्कारातून आत्मशक्तीचा पुनर्जन्म.
परमेश्वर तुमचं भविष्य नव्याने लिहित आहेत, पण यावेळी तुम्ही फक्त पात्र नाही तर लेखक आहात. म्हणून जेव्हा नोव्हेंबरच्या शेवटचा दिवस संपेल आणि रात्रीचा चंद्र आकाशात दिसेल तेव्हा डोळे मिटा आणि मनात म्हणा, परमेश्वरा, या वेदनेतून माझं नवजीवन घडवलंस. आणि त्या क्षणी तुम्हाला जाणवेल, तुमचं दुःख संपलं आहे, तुमचं नवं भविष्य सुरू झालं आहे.